अर्जुनवाड येथे गुरुवारी सरपंच पदाची निवड, संगीता चौगुले यांची वर्णी लागण्याची शक्यता. अर्जुनवाड गावातील रिक्त सरपंच पदाची निवड प्रक्रिया गुरुवारी 13 मार्च रोजी पार पडणार आहे. सध्या हे पद सौ नंदाताई खोत यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालंय. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या पुढील कारभारासाठी नव्या सरपंचांच्या निवडीसाठी गावात हालचाली सुरू झाल्या आहेत.
गावातील सत्ताधारी गटामध्ये रोटेशन पद्धतीनुसार सरपंच पद दिलं जात असल्याने यंदा सौ संगीता चौगुले यांची सरपंचपदी वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या निवडीसंदर्भात ग्रामपंचायत स्तरावर अनौपचारिक चर्चा व हालचाली सुरू असून बहुमताचा पाठिंबा चौगुले यांना मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. अर्जुनवाड ग्रामपंचायतीमध्ये सौ नंदाताई खोत यांनी आपल्या कार्यकाळात विविध विकास कामे हाती घेतली होती. त्यांच्या राजीनाम्यानंतर नव्या नेतृत्वाकडून ग्रामविकासाच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेतली जाईल अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. 13 मार्च रोजी होणाऱ्या या निवडणुकीकडे संपूर्ण गावाचं लक्ष लागलं असून नवीन सरपंच निवडीनंतर ग्रामपंचायतीच्या कारभाराला नव्या ऊर्जेने गती मिळेल असा विश्वास ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थिगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.